शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी आत्ता मिरचीच्या प्लॉटमध्ये आहे आणि सध्या मिरचीचे बाजारभाव हे खूप चांगले आहेत. माझ्या मतानुसार साधारणतः एक महिना शेतकरी बांधवांकडे आहे हा प्रीमियम घेण्याचा, हा जो बाजारातल्या तेजीचा फायदा घेण्याचा. आणि याच्यासाठी सगळ्यात आधी व्हायरसला कंट्रोल करणं, व्हायरसला नियंत्रित ठेवणं हे जास्त गरजेचं आहे. आत्ता मी ज्या प्लॉटमध्ये आहे तिथे आता हे व्हायरसचे सिम्पटम्स दिसत आहेत. डार्क ग्रीन ज्या व्हरायटीज आहेत, तिखट ज्या व्हरायटीज आहेत, शार्क 1 असेल, तेजा 4 सेगमेंट असेल, नवतेज असेल, ह्या व्हरायटींमध्ये व्हायरस आहे पण प्रमाण थोडं कमी आहे. पण ज्या पिवळ्या व्हरायटीत, पोपटी रंगाच्या व्हरायटीत, आता याच्याच बाजूला ज्वेलरीचा प्लॉट आहे, तिथे थोडं पर्सेंटेज जास्त आहे. तर तिखट आणि कमी तिखट दोन्ही व्हरायटींमध्ये व्हायरसला कंट्रोल करण्यासाठी मी तुम्हाला अतिशय रामबाण इलाज सांगतो. हा इलाज जर तुम्ही वापरला तर 100% व्हायरसला आपण काही काळासाठी त्या ठिकाणी थोपवू शकतो आणि तो व्हायरस जर त्या ठिकाणी थांबला तर नक्कीच आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होईल आणि ह्या तेजीचा फायदा आपल्याला घेता येईल. आता करायचं काय मित्रांनो, यासाठी मी तुम्हाला एक चांगलं कॉम्बिनेशन सांगतो फवारणीचं आणि त्याचबरोबर आळवणीचं, ड्रिंचिंगचं. तर हे दोन्ही कॉम्बिनेशन आपल्याला वापरायचे आहेत. यासाठी एक सगळ्यात महत्त्वाचा प्रॉडक्ट अरेना गोल्ड नावाचा प्रॉडक्ट आहे. साधारणतः पंपाला 40 ग्राम आपण घ्यायचं आहे. यासोबत तुम्ही नीम, Patil Biotechचं जर मिळालं तर फार उत्तम आहे. नीम 10,000 ppmचं साधारणतः 30 मिली प्रतिपंप. सोबत एक चांगलं कीटकनाशक तुम्ही पोलीस घेऊ शकता किंवा उलाला घेऊ शकता किंवा इमिडा घेऊ शकता. पोलीस घेतलं तर साधारणतः 8 ग्राम, उलाला घेतलं तर 8 ग्राम, सुपर कॉन्फिडर घेतलं तर 8 मिली. आणि त्याचबरोबर फ्लावरिंग आणि ब्रांचिंग बूस्ट होण्यासाठी ऑक्सिजन 50 मिली. बस हे ट्रिपल कॉम्बिनेशन, याच्यामध्ये बुरशीनाशक टाकण्याची अजिबात आवश्यकता नाही. हे कॉम्बिनेशन जर तुम्ही स्प्रे घेतला तर तुम्हाला व्हायरस हा कमीत कमी पुढचे 15 ते 20 दिवस स्टॉप करता येईल. दुसरी गोष्ट, माल वाढण्यासाठी आणि ब्रांचिंग फ्लावरिंग आपल्याला जास्तीत जास्त मिळण्यासाठी ह्या स्टेजमध्ये, आता पाऊस नाही आहे, वातावरण क्लिअर आहे, ह्या स्टेजमध्ये साधारणतः 4 किलो 1261 ॲट ए टाईम किंवा मग 13-40-13 दोघांपैकी एक 4 किलो आणि सोबत एक अमृत किट याचा ड्रिंचिंगला वापर करा. तर एक फवारणी आणि एक आळवणी हे कॉम्बिनेशन जर तुम्ही घेतलं आणि हे 15 ते 20 दिवसाला जर रिपीट केलं, आज 3 जुलै 4 जुलै तारीख आहे आणि ह्या जुलै महिन्यात साधारणतः दोनदा जर हे रिपीट केलं तर आपल्याला उत्पन्नामध्ये 40 ते 50% वाढ बघायला मिळेल आणि व्हायरसला त्या ठिकाणी स्टॉप करता येईल. एक छोटंसं अजून आत्ता तोडणी ज्यांची चालू आहे, ज्यांचे 2 तोडे 3 तोडे होऊन गेलेले आहेत आणि आपल्याला वेट गेन करायचं आहे, टनेज गेन करायचं आहे, म्हणजे 4 पोते मी तोडले आणि 4 पोत्याचं वजन मला समजा 2 क्विंटल आलं, ते मला 2.25 क्विंटल 2.5 क्विंटल कसं करता येईल, म्हणजे वेट आपल्याला जर वाढवायचं असेल तर मित्रांनो साईज गेन नावाचा हा प्रॉडक्ट आहे, हा तुम्ही नक्की वापरा. 25 मिली प्रतिपंप कुठल्याही बुरशीनाशकासोबत, कुठल्याही कीटकनाशकासोबत तुम्ही हा प्रॉडक्ट वापरू शकतात. किंवा आळवणीला 500 मिली प्रति एकर 05234 4 किलो, ह्युमॉल गोल्ड 1 किलो एकरी 100 किंवा 150 लिटर पाण्यात जर तुम्ही हे सोडलं तर 72 तासामध्ये तुम्हाला वजन, क्वालिटी ह्या गोष्टींमध्ये बदल बघायला मिळेल. तर व्हायरस कसा थांबवता येईल, फ्लावरिंग आपल्याला कशी चालू ठेवता येईल आणि वजन आपल्याला कसं वाढवता येईल मिरची या पिकामध्ये, या तिन्ही गोष्टींसाठी हे रामबाण सोल्युशन मी दिलं आहे. जर तुम्हाला कुठली अडचण असेल तर 9924974222 या नंबरला फोटो पाठवा किंवा मिरचीचं वजन कसं वाढवता येईल, मिरचीचा व्हायरस कसा थांबवता येईल असा प्रश्न मला लिहून पाठवा, जेणेकरून मला तुम्हाला सोल्युशन देता येईल.